ही एक दादा आपल्याकडे आहे 25 रुपयापासून. मग ही एक आहे आपल्याकडे आपण
ओके, झेंडू झुमर घंटी आहे बघा, अशी तुम्हाला घंटी.
ही आपल्या महाराष्ट्रीयन लोकांमध्ये आपण जास्त यूज होतो. ही एक आहे आपल्याकडे कपडे, हिला आपण ही एक आहे मोगरा लडी.
ओके, ही मोगराला.
आणि जेही तुमचे व्ह्युअर्स येतील ना दादा, हां, त्यांना आपण अजून रिटेलमध्ये कमी करून देऊ.
ओके ओके, मारुती लडी.
हिला आपण मारुती लडी असं बोलतो. हां, त्याच्यानंतर हे एक गणपतीसाठी माझं जास्त सेलिंग होतं.
ओके ओके, हा हे एक वेगळी युनिक दिसते जरा. बघा, ही पण 250 रुपये जोड.
हां, म्हणजे आपल्याकडे 250 रुपयामध्ये भव्य रेंज आहे. ही एक आहे गणपती डेकोरेशनसाठी वापर, हे रेअरली तुम्हाला भेटेल.
मस्तच आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह दिसते बघितल्यावरती. ओके, याला कोहिनूर लडी बोलतात. ओके,
कोहिनूर लडी मम्स बोलतो आपण याला, मल्टी कलरवाला.
मम्स. ओके, मल्टी.
हां, 220.
ओके, डझन मध्ये गेले 220 मध्ये मिळून जाणार.
हिला नाव करिश्मा दिलंय.
ओके, करिश्मा.
ही एक आपल्याकडे जास्वंदची लड आहे 65 रुपीजला.
ओके, मोठेवाले 65 रुपीजला. ओके,
ह्याची रेंज आपल्याकडे चालू होते फक्त 40 रुपयापासून, कारण मटेरियल तेवढं हेवी आहे.
अरे हो, हेवी मटेरियल आहे एकदम.
नंतरला हे एक आपल्याकडे सन लडी असा, ही 150 रुपये जोडी.
ही 150 रुपये जोडी.
रोज रिंग असं आपण बोलतो याला, ठीक आहे.
ओके ओके
तिथे खालती हे प्लास्टिकचं मटेरियल यूज करतात. तिथे तुम्ही बघू शकता की मोती आहे.
ओके, छोट्या फुलापासून ते मोठ्या फुलापर्यंत साईज अशी वाढत जाते.
ही 3 बाय 12 फूट अशी ओपन. ही होलसेलमध्ये तुम्हाला बाहेर 200ला भेटेल, पण मी रिटेलमध्ये तुम्हाला 180ला देईल.
ओके, 5 फूटमध्ये फक्त 150 रुपयाला जोडी.
150 रुपयाला फक्त. फक्त
6 फूटमध्ये आहे 180 रुपीज जोडीला मिळणार तुम्हाला ही. हा,
हवेत राहील ना तेवढं जास्त खुलेल. आणि अजून एक आहे आपल्याकडे 6 फूटमध्ये, ज्याच्यामध्ये मोगऱ्याचा.
हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला रिंग झुमर पण मिळतात. हे तुम्हाला एक 300 रुपयाला एक पीस मिळतो, दोन घेतला तर 550ला जोडी आहे. आणि जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जर करून आलात ना. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर दरी. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी यूट्यूब चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. की जसं की तुम्हाला माहिती असेल की पुढच्या महिन्यात गणेशोत्सवाचा सण येतो आहे, तर त्यासाठी आपण गणेशोत्सवासाठी बरेच सारे व्हिडिओ बनवले आहेत. जसं बघायला गेलं तोरणाची सिरीज झाली, डेकोरेशनसाठी झाले. असंच आपण आज आलो आहोत नाहूर वेस्टला. नाहूर वेस्टला आर्टिफूल हाऊस या ठिकाणी. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला सुंदर सुंदर असे तोरणं पाहायला मिळतात, तेही आर्टिफिशियल. ह्याची सुरुवात फक्त 25 रुपयापासून होते. आणि हे जे आपले बनवणारे जे म्हणजे जे तोरण जे आहेत, ज्यांच्याकडे शॉप आपण आलो आहोत, हे जे शॉप आहे हे आपले मराठी बंधू आहेत, ह्यांनी सुरू केलेले आहेत आणि या क्षेत्रामध्ये त्यांना 6 ते 7 वर्ष झालेली आहेत. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सगळे कव्हर करायचा प्रयत्न करणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरुवात करूया. चला तर भेटूया व्हिडिओमध्ये. तर आपण आलो आहोत नाहूर वेस्टला आणि नाहूर वेस्टला हे समोर तुम्ही पाहू शकता हनुमान मंदिर आहे आणि त्याच्या अपोजिटलाच आहे बाळासाहेब ठाकरे प्रवेशद्वार आहे. आता आपण इकडे आतमध्ये चाललो आहोत आणि पाहणार आहोत आर्टिफूल हाऊस या ठिकाणी चाललो आहोत, तर तिकडे आपण तोरण सुंदर सुंदर पाहणार आहोत. आणि हा जो पूर्ण हा सुभाषनगर आहे, समोर तुम्ही पाहू शकता R1 wing आहे आणि इकडे आपण R1 विंगमध्ये C विंगमध्ये जाणार आहोत. C विंगमध्ये ओम शिव कैलाश कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, यामध्ये जाणार आहोत.
तर आपण पोचलो आहोत आता आर्टिफूल हाऊसमध्ये आणि आपण पाहणार आहोत इकडे जे काही तोरण आहे त्याचे कलेक्शन पाहणार आहोत. तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया आणि दादा आपण तोरण दाखवायला चालू करूया की सुरुवात किती होऊन तोरणाची तुमच्याकडे होते?
आपल्याकडे सुरुवात 25 रुपयेपासून तोरणाची होते.
ओके
मग तशी वेगवेगळी रेंज पुढेपर्यंत आहे आपल्याकडे.
ओके.
ठीक आहे. तर
तोरणामध्ये तुम्ही पाहू शकता सुंदर अशी तोरण आहेत सगळी. तर आपण आता सुरुवात करूया दादा. चला आता दाखवा कुठले कुठले तोरण आपल्या सुरुवात आहेत.
ही एक दादा आपल्याकडे आहे 25 रुपयापासून.
ओके, हे 25 पासून सुरुवात आहे.
हां, हे होलसेलमध्ये आपल्याकडे जरी आले तर अजून कमी होऊन जाईल, पण रिटेलसाठी आपण 25 ठेवले.
ओके
पॅकेट घेतलं तर 120 रुपये, 20 रुपये.
ओके, पॅकेट घेतलं तर 120 रुपयाला मिळणार. ओके,
ठीक आहे. मग ही एक आहे आपल्याकडे, ही आपण 75 रुपये एक पीस, म्हणजे 150ला जोडी, पीस 150ला जोडी.
75 रुपये एक पीस, 150ला जोडी. ओके
ही आहे 50 रुपये पर पीस, 100ला जोडी.
ओके, ही 50 रुपये पर पीस आहे, 100ला जोडी आहे.
आणि याची 4.5 फूट हाईट आहे हाईटमध्ये.
ओके, ही 4.5 फूट हाईटमध्ये आहे. ओके
ही एक आहे आपल्याकडे झेंडू झुमर बोलतो आपण याला, ही 60 रुपये पर पीस आहे, झेंडू पर पीस आहे.
ओके ओके, झेंडू झुमर बोलतात त्याला. ही 60 रुपये पर पीस आहे. ओके
ठीक आहे. मग याच्यामध्ये आपल्याकडे कलर्स पण आहे.
ओके, बघा बरेच सारे कलर तुम्हाला पाहायला मिळतील.
ही हां हां ही एक आहे, मी जशी दाखवली 25 रुपये लढ, याच्यामध्ये तो कलर आहे येल्लोमध्ये.
ओके ओके, ही 25 रुपयामध्ये.
ठीक, 25 रुपये.
ओके
आता ही एक आहे झेंडू झुमर घंटी बोलतो याला आपण.
ओके, झेंडू झुमर घंटी आहे बघा, अशी तुम्हाला घंटी मिळेल खाली.
हां, ही 160 रुपीज जोडीला, म्हणजे 80.
ओके, ही 160 रुपीज जोडीला आहे बघा, जोडी मिळणार तुम्हाला याच्यामध्ये बघा अशामध्ये.
मग ही एक आहे, ही आपली लढ आहे ही.
ओके,
ठीक आहे. ही आपल्या महाराष्ट्रीयन लोकांमध्ये आपण जास्त यूज करतो, जास्त यूज करतो.
हो, ही जास्त यूज करतात. बरोबर बरोबर.
ही 50 रुपयाला पर पीस आहे, 100ला.
ही 50 रुपये पर पीस आहे. हे दोन्ही व्हरायटी आहे.
हां हां, दोन्ही व्हरायटी.
हे बघा अशी कलरफुलमध्ये पण मिळेल आणि तुम्हाला अशी जर सिम्पल एक कलर पाहिजे अशा पण मिळेल.
ठीक आहे. मग ही एक आहे आपल्याकडे लड, 6 फीटची लड आहे ही, 6 फीटमध्ये.
ओके, ही 6 फीटमध्ये आहे. ही बघा 6 फीटमध्ये लढ आहे.
हां, ही आपण ही 220ला जोडी आहे, 110ला पर जोडी,
ह्याची काय प्राइस रेंज आहे तरी? ही 220ला जोडी आहे. ओके, 110ला एक पीस आहे.
एक पीस.
ओके
ही एक आहे आपल्याकडे कपडे, हिला आपण AF लडी बोलतो, AF लडी आपण बोलतो.
ओके, AF लडी बोलतात का याला?
हां, ही 4.5 फीट आहे, ही तुम्हाला येणार 150 रुपये जोडी.
ओके, ही 150 रुपये जोडी येणार. ओके
त्यानंतर ही एक लडी आपल्याकडे भोंगा लडी आपण बोलतो याला, भोंगा लडी, ही 6 फीट आहे.
ओके, बोंगा लडी. ओके,
ठीक आहे. ही तुम्हाला 180 रुपयाला जोडी.
180 रुपये जोडी येणार. ओके
ही एक आहे मोगरा लडी.
ओके, ही मोगरा लडी आहे.
हां, ही जरा एकदम बोलतात ना क्वालिटी वाईज आणि साईज वाईज, ही तुम्हाला 150 पर एक सिंगल पीस पडेल, म्हणजे पीस.
ओके, क्वालिटी मस्त आहे, खूपच छान आहे क्वालिटी. सिंगल पीस 150 रुपयाला आहे. ओके
मग त्यानंतर ही एक आहे आपल्याकडे, ह्याच्यामध्ये 2 टाईपचा वर्क केलं, म्हणजे कपडा मोगरा आणि आर्टिफिशियल.
ओके ओके ओके, तिन्ही टाईपमध्ये वर्क आहे काय?
हां, तिन्ही टाईपमध्ये.
ओके ओके,
ही आपली आहे 250 रुपये जोडीला रिटेलला, म्हणजे.
ही 250 रुपये जोडी. ओके, रिटेलला.
आणि जेही तुमचे व्ह्युअर्स येतील ना दादा, हां, त्यांना आपण अजून रिटेलमध्ये कमी करून देऊ.
ओके ओके, बघा.
होलसेल दादा वेगळाच भाव आहे, हे मी जे सांगतो रिटेलचे त्याच्यामध्ये तुमच्या रेफरन्सने आले तर नक्कीच हेही बघू की तुम्हाला ते सबस्क्राईब किंवा फॉलो केले काय, <laughs> आणि मग त्यांना डिस्काउंट देऊ.
ओके, बरोबर बरोबर बरोबर. ओके
ठीक आहे. त्याच्यानंतरला ही एक आहे आपल्याकडे रेंज, हिला आपण मारुती लडी असं बोलतो.
ओके, मारुती लडी. ओके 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 ओके, बघा बघा किती सुंदर आहे बघा, 250 रुपये जोडी आहे ही.
हां, या टायमाचा नवीन डिझाईन आहे ही पण 250 रुपये जोडी.
मग त्यानंतर ही एक लढ आहे आपल्याकडे, ही पण 250, ह्याच्यामध्ये कॉम्बिनेशन आहे, 250 रुपये जोडी.
ओके, ही 250 रुपये जोडी पण.
ही पण 5 फूट आहे.
ओके ओके
त्याच्यानंतर हे एक गणपतीसाठी माझं जास्त सेलिंग होतं आहे.
ओके, हा हे एक वेगळी युनिक दिसते जरा.
हां, बॅकड्रॉपला जास्त कस्टमर्स लोक यूज करतात गणपतीच्या.
ओके ओके, हा
ही 6 फूटची आहे पूर्ण, ही पण 250 रुपये जोडी.
ओके, ही पण 250 रुपये जोडी. अरे वा, मस्तच आहे.
ही एक आहे, ही पण एक माझी हॉट सेलिंग प्रॉडक्ट आहे, ही पण 250 रुपये जोडी.
ओके, खूप सुंदरच आहे हो, असं वाटत नाही की आर्टिफिशियल आहे.
ही पण 6 फूट आहे. हां, मग परत ही एक आहे मोगरा लडी, ही पण 250 रुपये जोडी, 250 रुपये जोडी.
ओके, ही पण 250 रुपये जोडी. अरे वा, हे बघा, ही पण 250 रुपये जोडी.
म्हणजे आपल्याकडे 250 रुपयामध्ये भव्य रेंज आहे.
ओके, खूप रेंज मिळून जातील आपल्याकडे.
हां, म्हणजे जे तुम्हाला 350 बाहेर 400-400ला बोलत असतील ना, ते आपल्याकडे 250 ने, 250.
ओके, 250 आहेत. ओके
मग नंतरला ही एक आहे, ही नॉर्मल तोरणपेक्षा वेगळा तोरण आहे, म्हणजे बाकीचे साईज आहे ना 4 इंच 4 सेंटीमीटरचे असतात, ही 6 सेंटीमीटर आहे, ब्रॉड आहे.
ओके ओके, हा ओके, म्हणजे थोडी ब्रॉड आहे त्याच्यापेक्षा.
हां, आणि ही तुम्हाला 350 रुपये जोडीने आहे.
ओके, 350 रुपये जोडीने मिळणार.
हां, जोडीने मिळणार.
ओके ओके
मग एक पाटी आपल्याकडे आहे, ही एक आहे, ही 200 रुपीज जोडीने भेटणार.
ओके, ही 200 रुपये जोडी. ओके,
त्याच्यानंतर ही एक आहे, ही पण 250 रुपये, 270 रुपये, हां 270 रुपीज जोडी आहे, 270 रुपीज जोडी.
ही पण 250 रुपये, 270 रुपीज जोडी. बघा, 270ला जोडी आहे ही.
ही पण 6 फीट आहे.
ओके,
त्याच्यानंतर हे एक आहे, ही पण 250 रुपये जोडी.
ही पण 250 रुपये जोडी. ओके
त्याच्यानंतरला आपल्याकडे ही एक आहे गणपती डेकोरेशनसाठी वापरतात लिल्ली.
ओके, हा डेकोरेशनसाठी वगैरे जास्त वापरतात हे.
हां, लिल्ली ही 150ला सिंगल, 150ला सिंगल.
ही 150ला सिंगल आहे. आणि किती सेंटीमीटर असेल तरी?
ही प्रॉपर 6 फीट आहे, प्रॉपर 6 फीट.
6 फीट आहे. ओके, 6 फीट साईज आहे बघा. याच्यामध्ये तुम्हाला कलर पण आहे बघा, दोन दोन कलर आहेत ना याच्यावर?
ह्याच्यामध्ये कलर आहे पिंक आणि दोन कलर आहे, येल्लो पण भेटेल, रेड पण भेटेल, जसं स्टॉकमध्ये जे अवेलेबल असेल तसं.
दोन. ओके ओके ओके
ही एक आहे बॅकड्रॉपसाठी माझं जास्त जाणार एक प्रोडक्ट आहे, हे रेअरली तुम्हाला भेटेल.
ओके, हा मस्तच आहे, एकदम अट्रॅक्टिव्ह दिसते बघितल्यावरती.
हां, हे पण तुम्हाला 250 रुपीज जोडी, 250 रुपीज जोडी आहे, 250 रुपये.
ही 250ला येणार जोडी. अरे वा, 250ला जोडी आहे बघा. आणि ही किती फीट असेल तरी?
ही 6 फीट आहे प्रॉपर, प्रॉपर 6 फीट.
ओके, ही 6 फीट आहे. ओके बघा, 6 फीटमध्ये आहे ही. आणि बाजूची आपण पाहतोय ही घंटी सकट.
हां, ही एक कोहिनूर लडी आहे.
ओके, याला कोहिनूर लडी बोलतात.
हां, कोहिनूर लडी आपण असं बोलतो, ठीक आहे.
ओके,
ही तुम्हाला येणार 200 रुपये पर पीस, 200 पर पीस आहे, म्हणजे 400ला जोडी आहे.
ही 200 रुपये पर पीस येणार. ओके
हाच कलर फक्त, ह्याच्यामध्ये बाकी दुसरे कलर घ्याल तर 350 रुपये जोडी आहे.
ओके ओके, याच्यामध्ये हा पण कलर मिळून जाणार.
हां, ही जोडी आहे, ही कंटिन्यूस तुम्हाला कलर भेटेल.
ही 350 रुपये जोडी आहे. ओके,
हा जरा लिमिटेड एडिशनमध्ये गेला, ठीक आहे.
लिमिटेड एडिशनमध्ये. ओके,
मग नंतरला ही एक आपल्याकडे लढ आहे, ह्याला आपण काय बिग कली असं बोलतो, कलीवाली लढ आहे, ही तुम्हाला 150 रुपयाला भेटेल.
बिग कली. ओके ओके ओके, 150 रुपयाला मिळणार. Okay okay,
ही एक आहे मम्स बोलतो आपण याला, मल्टी कलरवाला.
mums. Okay, multi colour.
हां, हे तुम्हाला कुठेही रिटेलमध्ये 170ला देणार नाही, पण आपण आपल्याकडे सिंगल पीस घेतलं तरी 170, 170 देणार.
Okay okay, single piece मिळाला तरी 170ला.
हां sir.
Okay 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 okay
मग आपल्याकडे विस्तेरिया वगैरे आहे.
ओके, विस्तेरिया वगैरे काय?
हां हां, हे डझन तुम्ही घ्याल तर तुम्हाला इकडेही आपण 220नी देणार, 220
ओके ओके, डझनमध्ये 220मध्ये मिळून जाणार. आणि हे सगळे त्याच रेंजमध्ये आहेत ना सगळे?
त्याच रेंजमध्ये सगळे कलर्स आहेत त्याच्याकडे.
हे बघा, बरेच सारे कलर्स आहेत त्याच्यामध्ये पाहू शकतो आपण.
जे
हे बघा, याच्यामध्ये बरेच सारे कलर्स आहेत तुम्हाला पाहू शकतो.
हा पीच आहे, हा व्हाईट आहे, पिंक आहे.
ह्याच्यातलं कुठलाही घेतला तरी आपल्याला कितीला मिळणार?
220 पुरा बंच.
220ला मिळून जाणार. बघा 220ला मिळून जाणार.
आणि आता हे वर आपल्याकडे बघा टोकरी पण आहेत.
ओके,
हे जेवढे पण टोकरी तुम्हाला दिसते याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या ज्या टायमाला अवेलेबल व्हरायटी भेटून जातील आणि सगळे 200 रुपीज त्यांचे फिक्स.
म्हणजे व्हरायटी मिळून जातील अजून वेगवेगळे. हे 200 रुपीज आहे.
हां, हे रिटेल लोकांसाठी फिक्स प्राईस ठेवलं 200 केलं.
ओके ओके
ठीक आहे. मग ही एक आपल्याकडे आहे रिंग झुमर.
ओके, हां, ओके
ही सिंगल तुम्ही घ्याल हे तुम्हाला पडणार 300 रुपये. ठीक आहे. आणि आपल्याकडे मनी प्लांट पण आहेत.
ओके
ह्याच्यामध्ये छोटं आणि मोठे दोन साईज आहे आणि मोठ्यांमध्ये वेगवेगळी डिझाईन्स आहे आपल्याकडे.
ओके,
आता आपण हे रिटेलर्स लोकांना देखील जर पॅकेट घेतलं ना तर 220ने देतो.
ओके, हे 220मध्ये मिळून जाणार.
हे होलसेलमध्ये 250 रुपये, पण आपण रिटेलला पण 220 देतो, 220ने देणार.
ओके ओके, रिटेलला 220मध्ये देणार. अरे वा वा, मस्त.
जर कोणाला सिंगल घ्यायची इच्छा आहे, कोण आलं पण त्याला सिंगल 2 पाहिजे 3 पाहिजे तर 30 रुपयाने आपण देऊ.
हां, 30 रुपयाने मिळणार.
ठीक आहे.
ओके
आणि त्याच्यामध्ये हा जो छोटा आहे तो जर तुम्ही डझन घ्याल तर 250 रुपयाने, मोठा 250 रुपयाने.
ओके, हा छोटा आहे हा 250 रुपये. दोघांचं रिझन का असं काय?
ही जी छोटी वेळ आहे ना ही म्हणजे बोलतात ना क्वांटिटीमध्ये पण कमी येते, कमी आहे आणि ह्याचा जो मटेरियल यूज केला जातो ना तो थोडा त्यापेक्षा प्रीमियम.
ओके, क्वांटिटीमध्ये कमी आहे. हां, प्रीमियम मटेरियल आहे. ओके ओके ओके,
हां, आणि दुसरी गोष्ट काय, स्टॉकमध्ये लवकर मोठा संपतो, छोट्याची प्रोडक्शन कमी, तर त्या हिशोबाने रेट्समध्ये फरक आहे.
मोठा संपतो, छोट्याची कमी आहे. बरोबर बरोबर.
मग आता हे एक आहे आपल्याकडे, जसं पहिले दाखवलेला तो 7 सेंटीमीटरवाला, त्याच्यामध्ये कलरवाला आहे व्हाईट.
ओके ओके, हा कलरवाला आहे,
हां, हा कलर त्याच्यामध्ये तो रेड होता, व्हाईट आहे.
हा व्हाईट आहे. ओके, 350 जोडी.
हां, ही 350 जोडी.
ओके
ही एक आपल्याकडे, हिला नाव करिश्मा दिलं आहे, <laughs> करिश्मा लेडी करून.
ओके, करिश्मा <laughs> पण ती करिश्मा सारखी सुंदर दिसते.
ही 250 रुपये, 250 रुपये जोडी आहे, 250 रुपये जोडी.
ही 250 रुपये जोडी आहे. ओके
ही एक आपल्याकडे जास्वंदची लड आहे.
ओके, ही जास्वंदमध्ये काय?
हां, ही सिंगल पीस आपल्याकडे 100 रुपीजनी आहे,
ओके, अरे वा, खूपच मस्त आहे. आणि 100 रुपयाला जोडी.
100 रुपयाला सिंगल आहे.
ओके, सिंगल सिंगल, सॉरी हा, सॉरी, सिंगल आहे, लक्षात ठेवा, सिंगल आहे.
हां, सिंगल. हां, आणि त्यानंतर ही एक आहे आपल्याकडे, ही 350ला जोड आहे,
हां, ओके ओके, ही 350ला जोडी आहे.
जोडी आहे.
ओके, 350ला जोडी मिळणार तुम्हाला.
ठीक आहे. त्यानंतर आपल्याकडे अजून लोटस वगैरेमध्ये आहे.
ओके, लोटस आहेत. हे बघा, बरेच सारे लोटस मिळतील तुम्हाला अशा कलरचे, बरेच सारे कलर आहे बघा. हे मोठ्या साईजमध्ये पण आहेत आणि इकडे छोट्या साईजमध्ये पण आहेत. हे बघा, काय छोट्या साईजमध्ये काय रेंज आहे आपल्याकडे?
छोटा साईज आपल्याकडनं घ्याल तर आपण 50 रुपीजला एक पीस देऊ.
ओके, 50 रुपीजला एक पीस देणार.
हां, आणि जे मोठेवाले आहेत ते 65 रुपीजला
ओके ओके, मोठेवाले 65 रुपीजला. सिंगल पीस मिळणार की?
सिंगल सिंगल काय हरकत नाही.
ओके, सिंगल पीस बघा 65 रुपीजमध्ये मिळणार तुम्हाला फक्त.
दादा आपल्याकडे बघा मग आहे ना, ह्याच्यामध्ये पण 1.5 फूटपासून ते 3 फूट जे गणपतीच्या बॅकड्रॉपसाठी वापरतो यामध्ये पण लटकन आहे, दरवाजाला पण वापरणारे लटकन आहे.
ओके ओके,
ह्याची रेंज आपल्याकडे चालू होते फक्त 40 रुपयापासून, फक्त 40 रुपयापासून पर पीस.
फक्त 40 रुपयापासून. 40 रुपये पर पीस आहे ना?
हां, 40 रुपये पर पीसनी चालू होते.
पर पीस. ओके ओके,
ही मॅक्झिमम माझ्याकडे कस्टमर रेग्युलर घेऊन जातात गणपतीचं पूर्ण एक डेकोरेशन करण्यासाठी. तुम्ही रील बघितली असाल, आजकाल खूप ट्रेंडिंग आहे ते मोगरावाला.
हो हो, ट्रेंडिंगमध्ये आहेत.
हां, तर ते ते तो वाला मटेरियल आहे.
हां,
ठीक आहे.
ओके
त्यानंतरला ही 80 रुपये जोडी होते.
ओके.
ही तुम्हाला भेटून जाते 100 रुपये जोडी. ही 2.5 फूट आहे, ती 1.5 फूट आहे, 2.5 फूट.
ही 2.5 फूट आहे. ओके. ही 1.5 फूट, ही 2.5 फूट आहे. ओके.
हां, आता ही एक आपल्याकडे जोड आहे, हिला आपण मोती लडी असा बोलतो.
मोती लडी.
हां, ही भले छोटी आहे पण मोठ्या लडीच्या एवढं वजन आहे हिचं, कारण मटेरियल तेवढं हेवी आहे.
ओके. अरे हो, हेवी मटेरियल आहे एकदम.
हां हां, ही आपण फक्त रिटेलवाल्यांना 150 रुपये फिक्स जोडी, कुठेच भेटणार नाही.
ओके, जोडी 150 रुपये.
लास्ट रडून रडून 150 रुपये जोडी, 150 रुपये जोडी.
150 रुपये जोडी. अरे वा, आणि दिसायला पण खूप एकदम सुरेख आहे, सुंदर आहे एकदम.
हां, ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे 2 कलर आहे आणि ज्या टायमाला जे कस्टमर जे काय अजून कलर अवेलेबल असेल ते भेटून जातील.
ओके ओके ओके
ठीक आहे. त्यानंतरला हे एक आपल्याकडे सन लडी असं आपण बोलतो.
ओके, सन लडी काय?
ह्याच्यामध्ये आता माझ्याकडे हा एक कलर उरला आहे, बाकी सगळं सेल झालं आहे, पण अवेलेबल होत राहील.
ओके, शेवटचा राहिला आहे, म्हणजे रिस्टॉक मिळेल आपल्याकडे,
हां, रेग्युलर जसा कलर रिस्टॉक भेटून जाईल. हां, आपला स्वतःचा म्हणून कधी 1-2 दिवसामध्ये आपला माल उतरत राहतो, टेन्शन.
उतरत राहतो. ओके ओके,
ठीक आहे. हे पण तुम्हाला 150 रुपये जोडी. आपली या रेंजमध्ये व्हरायटी भरपूर आहे.
150 रुपये जोडी. हो, सुंदर आहे बघा, 150 रुपये जोडी.
80पासून 150मध्ये रिटेलला 150 रुपये, म्हणजे कस्टमरला पॅनिक व्हायची गरज नाही कोणत्या प्राइसिंगला घेईल.
ओके, 80 पासून ते 150 रुपये. ओके ओके
आणि अजून आपल्याकडे त्याच 2.5 ते 3 फूटच्या याच्यामध्ये रेंज आहे.
ओके,
या पण सगळ्या 150च्याच रेंज आहे. ठीक आहे.
या पण 150च्याच रेंजमध्ये आहेत.
हां, 150 150.
ओके ओके
ही एक आहे, याला आपण घंटी तोरण असा बोलतो.
ओके, घंटी तोरण.
घंटी तोरण 3 फूट, 3 फूट.
ओके, 3 फूटमध्ये काय?
हा, ही आहे तुम्हाला 100ला जोडी भेटणार, 100ला जोडी.
ओके, ही 100ला जोडी. अरे वा, ही पण घंटी तोरणमध्येच आहे, झेंडू घंटी.
हिला झेंडू घंटी, झेंडू घंटी बोलतो.
ओके
ही 3.5 फूट आहे, 3-3.5 फूटमध्ये येत राहते.
ओके, 3-3.5 फूटमध्ये.
ही पण 100 रुपये जोडी.
ही 100 रुपये जोडी आहे काय? बघा, 100 रुपये जोडी.
100 रुपये जोडी. ही 150 रुपये जोडी.
ही 150 रुपये जोडी. ओके,
आणि ही पण 150 रुपये जोडी.
ही पण 150 रुपये जोडी. अरे वा, मस्तच आहे ही पण 150 रुपये जोडी. बघा, बरेच सारे याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळतील.
दादा आपल्याकडे हे पण आहेत, रोज रिंग असं आपण बोलतो याला.
ओके,
ठीक आहे. हे आपल्याला 175 पर पीसनी भेटेल, पर पीस.
हे 175 पर पीस आहेत.
हां,
हे आपल्याला भुलेश्वर मार्केटला वगैरे गेलं तर 225ला वगैरे असे मिळतात एक पीस.
आरामात आरामात. आणि त्याच्यामध्ये पण आता कसं केलं आहे, मटेरियलमध्ये ते लोकांनी खपत केली, तो पण माल आपण आपल्याकडे बनतो, पण आपण ठेवत नाही, तो फक्त ऑर्डरवर बनवून देतो.
ओके ओके ओके
तिथे खालती हे प्लास्टिकचं मटेरियल यूज करतात. तिथे तुम्ही बघू शकता की मोती आहे, हिच्या आतमध्ये पण काय नाही, फक्त घंटी वापरली जाते, लो क्वालिटी.
ओके, मोती आहेत. ओके ओके ओके, जो याच्यापेक्षा लो क्वालिटीचा येतो तो.
आणि तेही ते 350मध्येच बोलतात.
ओके ओके,
तर आपल्याकडे क्वालिटी प्लस प्राईसमध्ये एकदम बेनिफिटवाला आयटम.
प्राईजमध्ये बेनिफिट मिळणार. ओके ओके, असा पण कलर येईल का बघा.
ह्याच्यामध्ये 2 कलर आहे आपल्याकडे, येल्लो, हां येल्लो आणि रेड.
ओके, आणि मी मध्ये पाहतोय खूप सुंदर असा.
हां, ही एक लडी दादा आपल्याकडे खूप ट्रेंडिंग आहे, हिला कोण लडी असं आपण बोलतो.
ओके, कोण लडी, ते छोट्या फुलापासून ते मोठ्या फुलापर्यंत साईज अशी वाढत जाते.
हां, आणि फुल्ली वॉशेबल, एकदम एकदम फुल्ली.
खूप सुंदर आहे. अरे वा, अरे वा, खूपच सुंदर आहे. अरे वा वा.
हे बघू शकता एकदम. ही 2 फूट हाईट आहे हिची, म्हणजे गणपतीच्या बॅकड्रॉपसाठी किंवा डोअरसाठी दोन्ही साईडला यूज करू शकतो.
ओके ओके, तुम्ही पाहू शकताय बघा, खूप सुंदर आहे बघा.
आता आपल्याकडे ही एक रेलिंग मॅट आहे, ठीक आहे.
ओके
ही 3 बाय 12 फूट अशी ओपन होते, एवढी मोठी.
ओके, एवढी मोठी होते काय?
अजून स्ट्रेच कराल, हे आपली जागा तेवढी कमी आहे, जेवढी स्ट्रेच कराल तेवढी तेवढी मोठी होत जाणार आणि रुंदीला कमी होत जाणार.
ओके, हा तेवढी ती मोठी होत जाणार. ओके, 2 फूट होते लास्ट.
लास्ट लास्ट 2 फूटची होते, 2 फूट होते आणि रुंदीला 10-12 फूट जाते.
ओके, आणि मला प्राईस नाही बोला त्याची तुम्ही.
प्राईस याची तुम्हाला 350 रुपीजमध्ये आपल्याकडे भेटून, 350मध्ये भेटून जाणार, ठीक आहे.
ओके, 350मध्ये मिळून जाणार. ओके ओके
त्याच्यानंतर आपल्याकडे अजून मॅट्स पण आहेत.
ओके
एक ह्या 3D मॅटमध्ये आपण ठेवली, ती चना mat जी रेग्युलर चालते ती आपल्याकडे संपली, ठीक आहे.
okay okay okay, ही 3D मॅटमध्ये.
ही 3D मॅटमध्ये ही होलसेलमध्ये तुम्हाला बाहेर 200ला भेटेल, पण मी रिटेलमध्ये तुम्हाला 180ला देऊन टाकेल.
ओके ओके, रिटेलमध्ये तुम्ही 180ला देऊन टाकणार.
रिटेल माझ्याकडे
बघा, 180मध्ये तुम्हाला पर पीस मिळणार आहे याच्यामध्ये. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला रिंग झुमर पण मिळतात. हे तुम्हाला एक 300 रुपयाला एक पीस मिळतो, दोन घेतला तर 550ला जोडी आहे. आणि जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जर करून आलात ना तर तुम्हाला हे 450 रुपयाला जोडी मिळणार. आणि त्याशिवाय अजून काही जर तुम्हाला तोरणामध्ये काही प्रोडक्ट्स हवे असतील ना, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून आलात त्याला पण ऑफर आहे, त्याला पण तुम्हाला डिस्काउंट मिळणार ना प्रत्येक तोरणामागे पण.
दादा हे जे आपल्याकडे अजून व्हरायटी आहे याच्यामध्ये, ठीक आहे.
ओके
ही एक झेंडू घंटी असं आपण बोलतो याला.
ओके
ही आपल्याकडे फक्त तुम्हाला 150 रुपये जोडीला भेटेल रिटेलमध्ये.
ओके, झेंडू घंटी. आणि किती फूटमध्ये?
ही 5 फूट आहे,
5 फूटमध्ये फक्त 150 रुपयाला जोडी.
150 रुपयाला, फक्त 150 रुपये जोडी.
अरे वा, बघा लवकर या इकडे, बघा 150 रुपये जोडी.
त्यानंतर आपल्याकडे अजून आहेत 6 फूटच्या लड्यांमध्ये, ठीक आहे.
ओके
ही एक आहे, ही तुम्हाला फक्त 180 रुपीज जोडीला भेटणार.
ओके, ही 180 रुपीज जोडी 6 फूटमध्ये, 6 फूटमध्ये आहे, 180 रुपीज जोडीला मिळणार तुम्हाला ही.
6 फूट, हा 6 फूटमध्ये. आणि जेवढा वेळ हवेत राहील ना, जसा तुम्ही बघताय हवेत राहील ना तेवढं जास्त खुलेल, अजून फ्री होऊन जाणार, अजून मस्त लुक येईल.
हां ओके, जास्त म्हणजे ती फ्री होऊन जाणार ती प्रॉपर. हां
आणि अजून एक आहे आपल्याकडे 6 फूटमध्ये, ज्याच्यामध्ये मोगऱ्याचं पण काम केलं गेलं.
ओके, अरे वा, खूपच सुंदर आहे
हां, ही तुम्हाला 250 रुपये जोडीने भेटणार, 250 रुपये.
ही. 250 रुपयाला येणार फक्त. बघा 250 रुपये जोडी. आणि ही किती फीटमध्ये?
ही पण 6 फीट, 6 फीटमध्ये.
ही पण 6 फूटमध्ये आहे. बघा 6 फूटमध्ये ही पण 250 रुपये जोडी आहे. बघा खूप सुंदर आहे बघा. तर रमन भाऊ, इकडची आपल्याला पूर्ण माहिती तर समजली, तर इकडे लोकांनी यायचं कसं?
हो. आपला नाहूर स्टेशनमध्ये उतरायचं आहे वेस्ट साईडला आणि हनुमान मंदिर जवळ आहे, MHADA colony, R1-C.
ओके ओके okay Okay. आणि त्या व्यतिरिक्त समजा कोणाला ते यायला नाही जमलं तर ऑनलाईन वगैरे इथे आहे,
हो हो, ऑनलाईन ऑफलाईन सगळं अवेलेबल आहे.
सगळं अवेलेबल आहे काय?
हो.
ओके ओके, चालेल चालेल. आणि समजा कोणाला इकडून समजा बिझनेस काही सुरू करायचा असेल कोणाला, ओके, रिसेलिंग पण इथून करू शकतो ना?
तर आपल्याकडे आहे, सपोर्ट आहे. करू शकता.
चालेल चालेल. खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप छान रीतीने आम्हाला माहिती सांगितलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येऊ आणि तुमच्याकडनं परचेस प्रोडक्ट करू असे मी आशा बाळगतो. आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच थांबूया. तुम्हाला कसे वाटले इकडचे प्रोडक्ट नक्कीच कमेंट करून कळवा.
त्याशिवाय समजा कोणाला इकडे बिझनेस जर करायचा असेल तर बिझनेस करायचा पण तुम्हाला ऑप्शन मिळालेला आहे इकडे. जे आपले मराठी बंधू आहेत त्यांना जर याद्वारे जर बिझनेस करायचा असेल तो सुद्धा इकडे ऑप्शन आहे. तर तुम्ही समजा तुमचा इकडे बिझनेस नाही झाला तर तुम्ही ह्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत ते रिटर्नसुद्धा करू शकता जर नाही झाला तर. हे तुम्हाला एक बेनिफिट मिळणार आहे इकडे. आणि समजा कोण कर्जत साईडला वगैरे राहत असाल त्यांच्यासाठी पण एक बेनिफिट आहे की जे जास्त करून CSTला जातात तर ते खूप लांब पडतं, परत त्याचा टाईम जातो, परत त्याच्यामध्ये पैसे पण जास्त जातात. तर तुम्हाला नाहूर एकदम जवळच्या जवळ तुम्हाला मिळणार आहे. आणि बरोबरच या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन दोन्हीसुद्धा मिळून जाईल. समजा कोणाला इकडे यायला नाही जमलं तर तुम्हाला घर बसल्यासुद्धा डिलिव्हरी मिळून जाईल. आणि जे व्हिडिओमध्ये आता दाखवले ना, जे काही तोरणं वगैरे दाखवले ते तुम्हाला त्याच प्राईजमध्ये मिळणार. असं नाही की तुम्ही इथे आला तुम्हाला वेगळी प्राईज मिळेल. जर तुम्हाला त्याच प्राईजमध्ये वगैरे पाहिजे ना, स्क्रीनशॉट काढून या तर तुम्हाला प्रॉपरली माहिती पडेल. स्क्रीनशॉट काढून आलात तर तुम्ही दाखवू शकता की बाबा आम्हाला यामध्ये हे प्राईज मिळाले तर हेच आम्हाला प्राईज मिळाले पाहिजेत, तर त्याच प्राईजमध्ये तुम्हाला मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा जर स्टॉक संपला इकडचा तर एवढं पण लक्षात ठेवा, स्टॉक संपला तर तुम्हाला 1-2 दिवसात अवेलेबल होऊन जाईल. जर तुम्ही आलात आणि स्टॉक नाही मिळाला तुम्हाला तर नेक्स्ट टाईम मग तुम्ही ह्यांना व्हॉट्सअपवरती मेसेज करून या की असं असं आम्हाला हे तोरण हवं आहे, तर तुम्हाला 1-2 दिवसात अवेलेबल करून देतील. तर मी याची बरीच सारी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर नाहूर वेस्टला हनुमान मंदिर लोकेशनमध्ये टाकलात तर नाहूर वेस्टचं हे प्रॉपरली तुम्हाला त्याच्याद्वारे इथपर्यंत पोहोचवेल. आणि याच्या अपोजिटलाच आहे म्हाडा कॉलनी, सुभाषनगर म्हाडा कॉलनी आहे, यामध्ये तुम्हाला यायचं आहे आर्टिफुल हाऊसमध्ये. चला तर मग या व्हिडिओला इकडेच संपूया. चला तर मग स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर Ganpati Bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.